नमस्कार. महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील बातम्या झटपट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा Rashtrshakti Live News आणि सोबत बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मन उडू उडू आणि फुलपाखरु फेम मराठी अभिनेत्री ऋता दुर्गुळेने सर्वांनाच धक्का देत बुधवारी अगदी गुपचूप विवाहबंधनात अडकली. प्रतीक शहा याच्यासोबत अगदी मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत ती विवाहबंधनात अडकली. तिने आपल्या इन्स्टाग्रामवरील अकाउंटवर लग्नाचे फोटो शेअर करून याबाबतची माहिती दिली. डिसेंबरमध्ये तिचा साखरपुडा झाला होता आणि बुधवारी तिने प्रतीकसोबत लग्न करत सर्वांना सुखद धक्का दिला. मराठी टेलिव्हिजन जगतातील गोंडस अभिनेत्री म्हणून ऋताने आपली वेगळीच ओळख बनवली आहे. याआधी फुलपाखरु या मालिकेद्वारे ती महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचली. त्यानंतर सध्या झी मराठी वाहिनीवरील मन उडू उडू या मालिकेद्वारे तिने प्रेक्षकांच्या मनात जागा मिळवली. या मालिकेतील अभिनयाने तिने सर्वांचीच मने जिंकली आहेत. याशिवाय ती समाजमाध्यमांवर देखील खूप ॲक्टिव्ह असते. ऋताने प्रतीक शहासोबत रिलेशनशिपमध्ये असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर तिने डिसेंबरमध्ये प्रतीक शहासोबत साखरपुडा देखील केला होता. इन्स्टाग्रामवर तिने आपल्या साखरपुड्याचे फोटो शेअर करत ही माहिती दिली होती. ती नेहमीच आपल्या चाहत्यांना धक्का देत असते. तसेच बुधवारी तिने गुपचूप लग्न करत पुन्हा एकदा सर्वांना धक्का दिलाय.